सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. श्री अतिशय क्षेत्र बाहुबली इथं भगवान बाहुबली महामूर्तीचा अमृत महोत्सवी वर्ष तसंच भगवान बाहुबली बृहन्मूर्ती आणि श्री बाहुबली विद्यापीठ यांची 61वी वर्षपूर्ती या निमित्त विश्वशांती विधानाचं आयोजन करण्यात आलंय. या कार्यक्रमाला आजपासून प्रारंभ झाला. हातकणंगले तालुक्यातील श्री अतिशय क्षेत्र हे जैन धर्मियांचं श्रद्धास्थान आहे. या ठिकाणी उभ्या असलेल्या पीतवर्णीय भगवान बाहुबली महामूर्तीचं अमृत महोत्सवी वर्ष, भगवान बाहुबली बृहन्मूर्ती आणि श्री बाहुबली विद्यापीठाची 61वी वर्षपूर्ती या निमित्त विश्वशांती विधानाचं आयोजन करण्यात आलं होतं. पहिल्या दिवशी पीतवर्णीय भगवान बाहुबली मस्ताभिषेक सूरज आणि हेरलेच्या प्राजक्ता चौगुले परिवाराच्या हस्ते मुख्य मंदिर प्रवेशद्वार ध्वजारोहण जंबूकुमार फडे तसंच मंडप उद्घाटन राजेंद्र फडे परिवाराच्या हस्ते झालं. मंडपामधील समवशरणामध्ये भगवान आदिनाथ मूर्ती प्रतिष्ठापना इंद्र इंद्राणी सूरज आणि प्राजक्ता चौगुले, सुहास आणि स्मिता पाटील यांच्या हस्ते झाली. या विधानाकरिता आचार्य श्री चंद्रप्रभ सागरजी महाराज यांचं मंगल सानिध्य आणि नांदणीचे परमपूज्य स्वस्ती श्री जीनसेन भट्टारक महास्वामीजी, Kolhapur चे लक्ष्मीसेन मठाचे मठाधिपती परमपूज्य स्वस्ती श्री लक्ष्मीसेन भट्टारक महास्वामीजी यांची मंगल उपस्थिती होती. याप्रसंगी विश्वस्त समितीचे अध्यक्ष अरविंद दोशी, उपाध्यक्ष धनराज बाकलीवाल, कोषाध्यक्ष बाबासाहेब पाटील, महामंत्री DC Patil, संचालक गोमटेश बेडगे, तात्यासो अथणे, श्रीधर हेरवाडे, बलराम महाजन, डॉक्टर BA Shikhare, Ashok Patil, उपसंचालक PB Naik यांच्यासह श्रावक श्राविका विद्यार्थी उपस्थित होते.